परिश्रमाने घडलेले यश शून्यातून शिखराकडे, प्राचार्य जयप्रकाश कोळगे. जीवनाचा खरा सार परिश्रमात आहे. कोणत्याही क्षणी संकट येऊ शकते, मात्र ज्यांना सातत्याने कष्ट करण्याची सवय असते त्यांचे जीवन यशस्वी आणि आनंददायी होतं, असे प्रतिपादन जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय रुईभरचे प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांनी केले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतलेल्या परीक्षेत यश संपादन करून महसूल विभागात महसूल सहाय्यकपदी नियुक्त झालेल्या विद्यालयाचा माजी विद्यार्थी प्रतीक नागनाथ कांबळे याच्या सत्कारप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, या यशामागे चिकाटी, साधी जीवनशैली व सातत्याने घेतलेला परिश्रम आहे. या विद्यालयातच प्रतीक व त्याचे वडील शिकले. परिश्रमातूनच सर्व काही मिळवता येते. असे कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून आयोजित केले जातात. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाल विकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुभाषदादा कोळगे होते. त्यांच्या हस्ते प्रतीक कांबळे व त्यांचे वडील यांचा फेटा, शाल आणि श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी माजी जीप सदस्य रामदास अण्णा कोळगे, माजी ग्रापं सदस्य राजनारायण कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंके, श्री स्वामी समर्थ कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कपाळे, इंदिरा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे, विद्यालयाचे शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा गणेश शेटे यांनी केले, तर आभार प्रा प्रशांत कोळगे यांनी मानले.